नमस्कार, मी शुभम राज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. सायबर ट्रस्ट संचलित College of Non Conventional Vocational Courses for Women, Kolhapur या महाविद्यालयातील पर्यावरणशास्त्र विभागांतर्गत Making of Eco Friendly Products from Waste Material ही कार्यशाळा दिनांक 22 जानेवारी 2024 ते 27 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये BSc भाग 1 आणि 2 या विद्यार्थिनींनी वेस्ट मटेरियलपासून विविध गोष्टी बनवल्या आहेत. विशेषतः सुकलेल्या फुलांपासून धूप, नारळाच्या करवंटीपासून झाडे लावण्याची कुंडी, मातीचे दागिने आणि इको फ्रेंडली पेन अशा वस्तूंची निर्मिती विद्यार्थिनींनी केली आहे.
सायबर ट्रस्ट संचलित College of Non Conventional Vocational Courses for Women, Kolhapur महाविद्यालयातील पर्यावरणशास्त्र विभाग अंतर्गत Making of Eco Friendly Products for Waste Material कार्यशाळा दिनांक 22 जानेवारी ते 27 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेमध्ये BSc भाग 1 आणि 2 या विद्यार्थिनींनी वेस्ट मटेरियलपासून विविध गोष्टी बनवल्या आहेत. विशेषतः सुकलेल्या फुलांपासून धूप, नारळाच्या करवंटीपासून झाडे लावण्याची कुंडी, मातीचे दागिने आणि इको फ्रेंडली पेन अशा वस्तूंची निर्मिती विद्यार्थिनींनी केली आहे. या कार्यशाळेतून पर्यावरण संवर्धन आणि कचरा व्यवस्थापन या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. ही कार्यशाळा प्राध्यापिका पूजा सरोळकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आली असून विभागातील शिक्षक व प्राध्यापिका अनिशा पाटील आणि दीप्ती पाटील यांचे सहकार्य लाभले. या कार्यशाळेसाठी सायबर संस्थेचे सेक्रेटरी आणि मॅनेजिंग ट्रस्टी डॉक्टर RA. Shinde व प्राचार्य डॉक्टर AR. Kulkarni यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात दर्शनासाठी आलेल्या दोन महिला भाविकांच्या पर्स चोरट्यांनी लंपास केल्या. हे दोन्ही प्रकार रविवारी दिनांक 28 रोजी सायंकाळी आणि रात्री घडले. याबाबत जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दोन फिर्यादी दाखल झाल्या असून मंदिरातील CCTV फुटेजवरून चोरट्यांचा शोध सुरू आहे.
श्री अंबाबाई मंदिरात दर्शन घेणाऱ्या भाविकांच्या पर्स, दागिने, पाकिटे लंपास करणारे काही चोरटे सक्रिय होते. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे कर्मचारी आणि साध्या वेशातील पोलिसांनी संशयितांना नजर ठेवून कारवाया केल्यानंतर हे प्रकार कमी झाले होते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून चोरटे पुन्हा सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास सुनीता सुखदेव ताटे या कासव चौकातून मुखदर्शन घेत असता त्यांची पर्स चोरट्यांनी लंपास केली. महिला बचत गटातून जमा झालेल्या 35,000 रुपये ताटे यांनी पर्समध्ये ठेवले होते.
दुसऱ्या घटनेत स्नेहल संजय पाटील या कासव चौकातून दर्शन घेताना त्यांच्या पर्सची चोरी झाली. पर्समध्ये 5 ग्रॅमच्या सोन्याच्या कुड्या आणि 7,500 रुपयांची रोकड होती. दोन्ही महिलांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे वैभव आहेत. 400 वर्षानंतरही आजही सोनेरी इतिहासाच्या पाऊलखुणा जपत हे गडकिल्ले भक्कम उभे आहेत. दरवर्षी लाखो शिवप्रेमी या किल्ल्यांवर जात असतात. त्यात आता छत्रपती शिवरायांच्या 11 किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज यादीत नामांकन मिळालंय. या किल्ल्यांना असलेला शौर्य, पराक्रम, रयतेच्या कल्याणाचा वारसा आणि ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता यावर अंतिम मोहरही उमटेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे.
या किल्ल्यांना असलेला शौर्य, पराक्रम, रयतेच्या कल्याणाचा वारसा आणि ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता त्यावर अंतिम मोहरही उमटेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. एकनाथ शिंदे यांनी ट्विट करून माहिती दिली की हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या आणि रयतेच्या कल्याणासाठी झटणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी भक्कम गड किल्ल्यांची बांधणी करून सक्षम स्वराज्य निर्माण केले. हे गडकिल्ले स्वराज्याची शान आणि महाराष्ट्राच्या समृद्धीचे द्योतक आहेत. गेले अनेक शतके ताट मानेने उभे असलेल्या या गड किल्ल्यांवर ऐतिहासिक वारशाची मोहर उमटण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूच्या जिंजी किल्ल्याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज लिस्ट 2024-25 मध्ये नामांकन मिळाले आहे. साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील शिववारशाला जागतिक ओळख मिळू शकणार आहे असे त्यांनी सांगितले.
राधानगरी तालुक्यातील आमजाई व्हरवडे येथील काजू प्रक्रिया फॅक्टरीचे पत्रे फोडून चोरट्यांनी 5.5 लाख रुपये किमतीचा काजूगर लंपास केला. गेल्या काही दिवसांपासून काजू कारखान्यावर चोरीचे प्रकार वाढले असून अशी काजूगर चोरणारी टोळीच असावी अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भोगावती राधानगरी राज्यमार्गावर आमजाई व्हरवडे येथे अनिकेत यशवंत चौगले यांचा महालक्ष्मी काजू प्रक्रिया कारखाना आहे. गुरुवारी रात्री कारखाना बंद करून ते घरी गेले असता शुक्रवारी पहाटे परत कारखान्यात गेले असता कारखान्याचे पत्रे उचकटलेले व दरवाजा उघडा असल्याचे लक्षात आले. आत जाऊन बघितले असताच 5 लाख रुपये किमतीचा 700 किलो काजूगर व 12,000 रोख रक्कम चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. शिवाय चोरट्यांनी सीसीटीव्हीचे मॉनिटर व स्क्रीनही लंपास केली. घटनास्थळाचा पंचनामा करून राधानगरी पोलीस पुढील तपास करीत आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यातील पर्यटनाची पंढरी म्हणून राधानगरी प्रसिद्ध आहे. पर्यटनासोबत हे तालुक्याचे मुख्य ठिकाण असल्याने कार्यालयीन कामकाजासाठी तालुक्यातील लोक रोज या ठिकाणी येत असतात. पण या ठिकाणी असणारी तहसीलची इमारत ही जीर्ण झाल्यामुळे अधिकारी आणि नागरिकांची गैरसोय होत होती. तसेच नागरिकांना एकाच छताखाली शासकीय सुविधा मिळाव्यात यासाठी राधानगरी या ठिकाणी नवीन सुसज्ज तहसील कार्यालय बांधणे गरजेचं होतं.
याकरिता शासन स्तरावर तहसील कार्यालय बांधकामासाठी मार्ग मोकळा झाला आहे. याकरिता 14 कोटी 57 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. तालुक्यातील महसुली कामकाज गेले एक तप संस्थानकालीन इमारतीमध्ये सुरू होते. या ठिकाणी अद्ययावत इमारती नसल्याने शासनाचा अविभाज्य घटक मानल्या जाणाऱ्या महसूल विभागाचा कारभार अपुऱ्या जागेमध्ये सुरू होता. तहसील कार्यालय व इतर सर्व विभाग एकत्रितपणे जुन्या इमारतीतच कार्यरत होते. यामुळे सदर ठिकाणी नवीन व सुसज्ज इमारत बांधणे गरजेचे होते.
पाटीलवाडी तालुका शाहूवाडी गावचे सुपुत्र आणि काश्मीर या ठिकाणी कार्यरत असणारे पोलीस अधिकारी श्रीधर दौलू पाटील यांची काश्मीर येथे वाहतूक नियंत्रण विभागाकडून डोडा किश्तावार रामबन म्हणजेच DKR परिक्षेत्रात बदली झाली आहे. सध्या श्रीधर दौलू पाटील हे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक पदाचा कार्यभार सांभाळत आहेत.
ते गेली 10 वर्ष जम्मू आणि काश्मीर येथे पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. त्यांनी आतापर्यंत अतिसंवेदनशील भागात धाडसी मोहिमा राबवून अनेक दहशतवाद्यांना कंठस्नान घातले आहे. येथील जंगल दऱ्याखोऱ्यातील वस्त्यांमध्ये कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत आहेत. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ओळखले जाणारे श्रीधर पाटील यांची विशेष पोलीस महानिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल शिराळा शाहूवाडी तालुक्यातून त्यांचे अभिनंदन होत आहे.
जिल्ह्यामधील अपुरे पर्जन्यमान आणि 6 तालुक्यांमधील दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे पिण्याच्या पाण्याच्या आणि सिंचनाच्या पाण्यासाठी कोयना धरणामधील 12 TMC अतिरिक्त पाण्याची मागणी जलसंपदा विभागाने शासनाकडे केली आहे. मे महिन्यापर्यंत पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जादा पाण्याची जिल्ह्यासाठी गरज असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले.
कोयना धरणामधील पाणीसाठा, एकूण वार्षिक पाणी वापराचे नियोजन, अपेक्षित तूट, सिंचन व वीज निर्मितीसाठी वापरलेले पाणी वजा जात सध्या 70 TMC पाणी प्रत्यक्षात उपलब्ध आहे. त्यातील पश्चिमेकडील वीज निर्मितीसाठी 35 TMC व पूर्वेकडील सिंचन बिगर सिंचनासाठी 35 TMC पाणीवापर अपेक्षित आहे. सांगली जिल्ह्यासाठी चालू वर्षामध्ये उपलब्ध पाणीसाठ्यामध्ये असणारी तूट, पाण्याचे होणारे संभाव्य बाष्पीभवन, टेंभू, ताकारी म्हैसाळ या योजना प्रकल्प क्षेत्रामध्ये वाढ झाली आहे.
कोल्हापूर रत्नागिरी ST बसमधील चालक केबिनमधील गिअर लिव्हर शेजारी अचानक धूर आला. शॉर्ट सर्किटमुळे गिअर लिव्हर शेजारील रेक्झिन वितळल्याने रेक्झिनने अचानक पेट घेतला. मात्र चालक आणि वाहकाने प्रसंगावधान राखत प्रवाशांना सुखरूपपणे बाहेर काढल्याने अनर्थ टळला. हा प्रकार रत्नागिरी शहरानजीकच्या गायाळवाडी फाटा या ठिकाणी घडला.
कोल्हापूर रत्नागिरी ही गाडी सोमवारी सकाळी 11 वाजता कोल्हापूर बस स्थानकातून सुटली. या गाडीतून 55 प्रवासी प्रवास करत होते. ही गाडी दुपारी रत्नागिरी शहरानजीकच्या गयाळवाडी फाटा येथे आली असता बसमधून अचानक धूर येऊ लागला. चालक केबिनमधील गिअर लिव्हर शेजारील रेक्झिन वितळून ते इंजिनला चिकटले आणि पेटले. चालकाने प्रसंगावधान राखत गाडी थांबवली. त्यानंतर आपत्कालीन खिडकीतून प्रवाशांना खाली उतरवण्यात आले. काही वेळाने धूर थांबल्याची खात्री केल्यावर चालकाने बस पुन्हा सुरू केली. त्यानंतर ही गाडी प्रवाशांसह सुखरूप रत्नागिरी आगारात आणण्यात आली. चालकाच्या वेळीच हा प्रकार लक्षात आल्याने पुढील अनर्थ टळला.
जयसिंगपूरमध्ये मंगळवारची सकाळ एका भीषण आगीचे वृत्त घेऊन उगवली. शहरातील एका पतसंस्थेसह 7 दुकाने आगीच्या भक्षस्थानी पडली. या आगीमध्ये सुमारे 50 ते 70 लाखांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रात्री 2 वाजल्यापासून सकाळी 11 वाजेपर्यंत आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाने अथक परिश्रम करून आग आटोक्यात आणली. ही आग शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
नृसिंहवाडी रस्त्यावरील छत्रपती शिवाजी चौक परिसरात सोमवारी मध्यरात्री 2च्या सुमारास एका दुकानाला आग लागली. बुक स्टोअर, चहाचे दुकान, एक पतसंस्था, स्टेशनरी दुकानांमध्ये आगीने रौद्ररूप धारण केले. तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. जयसिंगपूर कुरुंदवाड नगरपालिकेच्या अग्निशमन दलासह दत्त कारखान्याच्या अग्निशमन दलाने अथक परिश्रम करून आग आटोक्यात आणली. घटनेचे गांभीर्य ओळखून चहाच्या दुकानात असलेल्या गॅस सिलेंडर नागरिकांनी इतरत्र हलवल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. आगीमध्ये धनवडे पतसंस्था, Viraj stationery, Chougale book store, SMM collection, Patil चहा आदी दुकानांचे सुमारे 50 ते 70 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज असून शेजारील 2 दुकानांचे देखील नुकसान झाले आहे.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. पुन्हा भेटूयात उद्या संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.